हाय फ्रेंड, हो काय मिरच्या आणून ठेवल्यात आणि ही दोन जाग्यावर बांधल्यात. अडीच अडीच किलोच्या आहेत, दोन जाग्यावर बांधल्यात. तर चला आता ह्या वतून घ्यायच्यात निसायला. कशी आहात? छान आहात ना? मी पण छान आहे. आणि आज मला काम आहे खूप. आणि हो का ह्या मिरच्या 5 किलो मिरच्या आहेत. आज मला 5 किलो मिरच्या निसायच्यात आणि एकटीच आहे मी. आणि ऊन पण झालं आहे, 10-11 हाताच्या आग होती का काय काय माहिती. लय दिवस झालं मिरच्या निसल्याच नाही त्याच्यामुळं. आणि लय पण मिरच्या आहेत हो का. तर बसले मी आता, चटई हातरली आणि त्याच्या मिरच्या वाटल्यात. आता निसायचं काम चालू करायचं आहे. कोण नाही, पोरं तर काय हात लावणार नाही, मीच आहे. आज जेवढ्या होत्या तेवढ्या मला वाटतंय बरं का, आज एवढ्या मिरच्या व्हायलाच पाहिजे, पण काय माहिती होत्यात का नाही. कार्यक्रम पण आहे आणि उशीर पण झाला आहे, दिवस पण पटपट संपत आले. त्याच्यामुळं काल शुक्रवार होता म्हणून मिरच्या आणल्यात. आज म्हणलं निसून काय माहिती काय होते, हो झाल्या पाहिजे आज म्हणते मी, तर मग काय माहिती होते का नाही. तर चला करते चालू मी निसायला. माहिती नाही का माझ्या अंगाची आठवण. मिरच्या बी आणल्यात उरले उरले मोठाले असल्यावर जरा निसायला पाच पाच झालं. तिकडे तिकडे निवांत माझ्या जीवाला का दिवस आले डोक्यावर आणि जिकडं तिकडं मज्जा त्यांच्या ध्यानात नाही ना मनात नाही काय. आत्ता जाग व्हायला लागली बघ माझ्या डोळ्यात. उशीर झाला एक तर 4-5.
कोण?
आज लय मदत झाली बरं का मला मिरच्या निसायला. अजिंक्य, वैभव, भाऊ आणि ही मिस्टर पवार.
लावलं नाही. लाईव्ह चालू झालं.
आता मिरच्या राहत नाहीत निसायच्या, एका तासातच होऊन जाणार मिरच्या.
ठेवा, करा बंद.
नाही बंद करणार, निसा मिरच्या.
वर पाठवले आमचे फोटो.
मग काय?
निसते निसते निसता.
मग काय, इथं वेगळंच काम झालं आता. काय बाबा. आमचं हे नाही का, पण तुमचं पण आलं.
येऊ द्या, येऊ द्या. पटपट ही बघूल भरा आणि तुम्ही पटपट ती भरा.
मग घ्या मोबाईल आणि बसा.
एक हात चालू आहे.
आता हे का कासवाचं पाय.
एक हात चालू आहे माझा मिरच्या निसताना.
इकडं वाटलं गावरान कोंबडं कापलाय सगळं सोमवारचं.
कोणी?
काय केलं कुणी ऑर्डर सांगितली नाही ना मग सकाळ सकाळ.
गावरान कोंबड्याला एवढ्या मिरच्या
कोंबडा.
राहीन का नाही शिल्लक?
काय? रस्ता सुद्धा राहायचं पैसे जायचं. घेतला म्हणजे आपलं ते सगळी करून. ए उद्याला राणीकडे जा मग जाताना जायचं गाडीवर हो.
कुठं जायचं राणीकड?
मोटरसायकल जायचं मला तिकडे.
राणीने केलता की फोन मला.
हो.
काल काल बोलली मला ती, म्हणजे कधी येणार आहे म्हणली, आल्यावर या म्हणली आमच्याकडे.
नाही, तुम्हाला तुला सांगू मी कसं कसं नियोजन आहे. आळाफाटला गेला ना तू, जाणार आहे आळाफाटला, आळाफाटून जाणार आहे का? हं? आळाफाटून डायरेक्ट संगम रोडून, संगमनेर रोडनी जाते की तुला घारगावला बरं का. घारगावरून गेलं तुला म्हणतो पुढे की तुला म्हणतो 20 किलोमीटर, हे 10-15 किलोमीटर वरवडी फाटा आहे मग तिकडे बघ अशी कमानीची विषय बघ, बाळासाहेब थोरात नाव लिहिलेलं तिथं मोठा अक्षरात आणि ते कमानी पशी दुकान आहे तुम्हाला तिकडे.
किती लांब आहे किती नाही, गाडीवर जायला बी काय होतंय आणि काय नाही, मरणाचं माणूस येऊन जाईल नाही तर.
गाडी आहे पैसे तात्पुरती ते.
लय पैसे पाण्यागत पैसा गेला, असं गवतागत पैसा, गटुड्याने पैसा होतोय मी.
काय 2-3 हजार येत नाही माघारी?
हा हा, गप्पा गटुड्याने.
2-3 हजार येत नाही माघारी.
कोणते म्हणजे?
आणि मग
काळूबाई हे करून 2-3 हजारात आली.
कळबाई कोणती ते मग अजून ही कधी नाही 2-3 हजार येतोय मग.
जेजुरी काळूबाई.
मग असं बी 1000 रुपये पेट्रोल लावून घ्या, हजार आणि 1,500साठी कशाला ऐकाल तू तेव्हा?
दोन
हां.
गाडी टू व्हीलर बरं वाटतं. केस उलटे माझ्या अशी माझ्या. ए, बंद कर ते.
तुम्ही दोघं जायचं होय.
हम्म.
राहू द्या, चालूच ठेवणार आहे मी.
बंद कर, बंद कर. आम्ही दोघं जण पण बंद बंद करत. त्यासाठी गाडी मागवली आज एक. वाकडी घ्यायची का कसली घ्यायची गाडी?
हं?
काय नको, ही आपली घ्याला. <laughs>
विनोद येतोय मग म्हणलं कोणती वाकडी आणायची का ती आणायची.
इकडे येणार आहेत का? तुम्हाला बोलवलंय का इथे घेऊन येणार आहे?
गाडी इथे घेऊन येणार. आपण जायचं म्हणजे लय गाडी मोठी मान लागला काय त्याला.
अयो.
गाडी इथं पाहिजे मला पोच तर गाडी मी घेत होतो.
मग त्यांनी म्हणा लागली तरी येऊन घेऊन जा, नाही तर येऊ पण नका नाही.
सूपसारखी मिरची नाही तर काय गेलं?
हम्म.
मिसळून गेली मिरची मिरची.
मिक्स केलेले आहेत बारीक.
तूच गेलं तर आणायला.
तर चला, बाय बाय सगळ्यांना.
तुला फजायला देवी जायला.
हे वय बदल डोक्यात यायला पाहिजे ना.